अरे दादांच्या सांगण्यावरनं तुला इथं बसलेल्या लोकांनी एका रात्रीत आमदार केला, आता एका रात्रीत तुझं पार्सल बीडला पाठवणार, असा थेट इशाराच नाव न घेता धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजप आमदार राम सातपुतेंना दिला आणि राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. इतक्या दिवस भाजप पक्षात एकत्र काम केल्यानंतर नुकतंच शरद पवार गटात प्रवेश केलेल्या मोहिते पाटलांनी भाजप आमदार राम सातपुते यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. अकलूजमध्ये पक्षप्रवेश झाल्यानंतर सभेत बोलताना मोहिते पाटील म्हणाले की आज मला एका माणसाला उत्तर द्यायचंय, आपण त्याला इथून निवडून दिला. त्याने मांडव्यात एक प्रश्न विचारला, म्हणाला सत्तर पंच्याहत्तर वर्षात इथं जेवढा विकास झाला नाही तो मी पाच वर्षात केला. अरे दादांच्या सांगण्यावरून इथं बसलेल्या लोकांनी तुला एका रात्रीत आमदार केला, आता एका रात्री तुझं पार्सल बीडला पाठवायचंय, असं म्हणत धैर्यशील मोहिते पाटलांनी राम सातपुतेंवर निशाणा साधला. सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटाकडून madha लोकसभेचे उमेदवार आहेत, तर भाजपनं राम सातपुतेंना सोलापूर लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. खरं तर मोहिते पाटील यांच्या सपोर्टमुळेच ram satpute दोन हजार एकोणीसला माळशिरसचे आमदार म्हणून निवडून आले होते असं सांगितलं जातं. पण आता madha आणि solapur lok sabha मतदारसंघावर मोठा इम्पॅक्ट टाकणारं मोहिते पाटील कुटुंब विरोधी गटात गेल्यानं माढ्यात रणजितसिंह निंबाळकर तर सोलापुरात ram satpute यांची बेकार कोंडी झाली. असो, पण खरा चर्चेचा मुद्दा हाच आहे की मोहिते पाटील यांचा राम सातपुतेवर एवढा राग काय, असं काय बदललंय मागच्या दोन वर्षात, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, परवा रात्री धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. तुम्ही आमच्या कुटुंबावर तीन पिढ्या प्रेम करत आहात. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील आणि विजयदादांच्या विचारांना तडा जाऊ देणार नाही एवढा शब्द मी देतो, असं म्हणत धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपस्थितांची मनं जिंकली. पुढे त्यांनी माढ्याचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर एकेरी भाषेत निशाणा साधला. ते म्हणाले की वर्षाला एक लाख कोटी आणले, तासाला हजार कोटी आणले असं तो म्हणतो. याची कामे दिसली का तुम्हाला? याला काय काम करायचे हे सुद्धा माहीत नाही. मी प्रत्येक तालुक्यात गेलो, वृद्धांसाठी चांगल्या योजना राबवण्याचा प्रयत्न केला. केंद्रातून वृद्धांसाठी साहित्य आलं, माळशिरस तालुक्यात वाटप झालं. याने प्रत्येक तालुक्यात फोन करून सांगितलं, बीडीओला फोन लावला, सीईला फोन लावला, सामान अजूनही पडून आहे. अपंग लोकांना साहित्य मिळू दिलं नाही. स्थानिक आमदार सगळे विरोधात आहेत. त्यांनी सांगितलं साहित्य वाटायचं नाही, साहित्य वाटायचं असेल तर आमच्या हाताने वाटायचं. मी अधिकाऱ्यांना फोन लावला, आमच्या हस्ते वाटप नाही झाले तरी चालेल, गोरगरिबांसाठी आलं आहे ते त्यांना मिळू द्या. अजूनही वाटप झालेलं नाहीये, गोडाऊनमध्ये पडून आहे. एक लाख कोटी याचे गेले कुठं मला समजत नाही. पक्षप्रवेश झाल्यानंतर पवारांनी धैर्यशील मोहिते पाटलांना madha लोकसभेची उमेदवारी दिली आणि त्यानुसार आज त्यांनी आपला अर्ज देखील दाखल केला. पण पक्षप्रवेशाच्या सभेत त्यांनी राम सातपुतेंवर जो हल्लाबोल केला त्यांना आता सोलापूरच्या राजकारणात चांगलीच खळबळ माजली. पण मोहिते पाटलांचा राम सातपुतेंवर इतका राग का, तर ऐका. मिळालेल्या माहितीनुसार ram satpute हे मूळचे बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील भांबुर्डी गावचे रहिवासी. भांबुर्डी हे धामणगाव बीड रोडवरील डोईठाण.
त्यांचे वडील विठ्ठल सातपुते हे एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव या पाच वर्षाच्या काळात शंकर सहकारी कारखान्यात ऊसतोड कामगार म्हणून काम करायचे. दरम्यान पुढे ram satpute यांनी उच्च शिक्षण घेण्यासाठी पुणे गाठलं. त्याच काळात त्यांचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी संबंध आला आणि त्या माध्यमातून ते भाजप नेते फडणवीसांच्या अधिकच जवळ जाऊन पोहोचले. पुढे शरद पवार यांच्यावर त्यांनी घराणेशाही आणि जातीयवादी राजकारणाचे आरोप केले. हळूहळू फडणवीसांच्या मर्जीतले नेते म्हणून ते समोर आले आणि दोन हजार एकोणीसला फडणवीसांनी त्यांना सोलापूरमध्ये विस्थापित करून माळशिरस विधानसभा लढवण्याची संधी दिली. पण त्यामागं खरं तर फडणवीसांपेक्षा मोहिते पाटील कुटुंबाचा रोल मोठा होता असं सांगितलं जातं. म्हणजे त्याचं झालं असं, माळशिरस हा मतदारसंघ एस सी उमेदवारांसाठी राखीव आहे. उत्तमराव जानकर हे इथून मागं भाजपच्या तिकिटावर लढण्यासाठी उत्सुक होते, पण पक्षानं त्यांना फलटणमधून लढण्यास सांगितलं. तेव्हा जानकरांनी माळशिरस माझं होमपिच आहे आणि म्हणून मी माळशिरसमधूनच लढेल असं सांगितलं. पण जानकर हे तेव्हा मोहिते पाटलांचे कट्टर विरोधी नेते मानले जायचे. दरम्यान दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर मोहिते पाटील कुटुंबानं भाजपची वाट धरल्यानंतर त्यांनी सोलापूर आणि माढ्यात आपला किती प्रभाव आहे हे फडणवीसांना पटवून दिलं होतं. त्या जोरावर त्यांनी आपल्या विरोधात असलेल्या उत्तमराव जानकरांच्या उमेदवारीला विरोध करून तेव्हा माळशिरसमध्ये दुसरा उमेदवार द्या अशी गळ फडणवीसांना घातल्याचं सांगितलं जातं. दरम्यान माळशिरसमधलं एस सी कनेक्शन लक्षात घेऊन फडणवीसांनी ram satpute यांना तिथं ताकद पुरवायला सांगितलं. त्यामुळे ram satpute यांना तिकीट मिळालं आणि तेव्हा उत्तमराव जानकर राष्ट्रवादीत गेले. पुढे माळशिरसमध्ये ram satpute यांना एवढा जनाधार नसताना केवळ भाजप आणि मोहिते पाटील कुटुंबाच्या प्रभावामुळेच ram satpute निवडणुकीत निवडून आले असं स्थानिक राजकीय विश्लेषक सांगतात. पण निवडून आल्यानंतर मात्र ram satpute यांनी मोहिते पाटील कुटुंबाशी काहीशी फारकत घेतली. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी विकास कामांचं उद्घाटन असेल, सभा असतील, लोकांच्या गाठीभेटी असतील, तिथं तिथं सातपुते यांनी मोहिते पाटलांना डावलून भाजप आणि स्वतःचं प्रस्थ अधिक मजबूत करण्याचं काम केलं. मागच्या काही काळात त्या भागाचा जेवढा काही विकास झाला तो फक्त भाजप आणि माझ्या माध्यमातून झाला अशी वक्तव्य सातत्यानं ram satpute यांच्याकडून होऊ लागली. क्रेडिट गेमवरून गणिते बिघडल्यानंतर मोहिते पाटील आणि सातपुते यांच्यात गोष्टी बिघडायला सुरुवात झाली. दरम्यान मागच्या काही काळात सातपुते यांनी सातत्यानं शरद पवार यांच्यावर केलेल्या टीका ही गोष्ट सुद्धा आता मोहिते पाटलांसाठी अडचणीची ठरू शकते, म्हणून मोहिते पाटलांनी ram satpute यांच्या विरोधी पवित्रा घेतल्याचं कळतंय. सातपुते यांनी माळशिरस भागात वाढवलेलं भाजपचं नेटवर्क येत्या काळात madha आणि सोलापूर लोकसभेच्या मविआच्या उमेदवारांसाठी अडचणीचं ठरू शकतं, म्हणून आतापासून त्याला काउंटर करणे ही रणनीती धैर्यशील मोहिते पाटलांची असल्याचं कळतंय. सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवार असून त्यांना माळशिरस भागातून मोहिते पाटील यांनी मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिल्याच्या चर्चा आहेत. स्वतः भाजपचे ram satpute हे प्रणिती शिंदे यांच्या विरोधात उभे असल्यानं त्यांचं तिथलं महत्त्व कमी करण्यासाठी मोहिते पाटील यांनी त्यांना आता बीडचं पार्सल बीडला माघारी पाठवा असा उल्लेख केला. तर प्रणिती शिंदे यांनी madha आणि सोलापूरचे दोन्ही खासदार विकास कामात निष्क्रिय ठरले म्हणून आता भाजपनं सोलापूरकरांच्या उरावर उपरा उमेदवार आणून बसवला अशी घणाघाती टीका केली. पण मोहिते पाटलांच्या त्या टीकेला आता राम सातपुतेंनीही जोरदार प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले, बीडचं पार्सल बीडला नाही तर सोलापूरकर दिल्लीला पाठवणार, पार्सलमध्ये सोलापूरचे प्रश्न, सोलापूरचा विकास असेल असं म्हणत राम सातपुतेंनी धैर्यशील मोहिते पाटलांवर पलटवार केलाय.
Ram Satpute पुढे म्हणाले की एक ऊसतोड कामगाराचा मुलगा गरीब लोकांना हिणवायचं काम केलं जात आहे. माझ्या आई वडिलांनी सोलापूरच्या मातीत रक्त सांडले. मोहिते पाटील परिवारामधील मोठे दादा यांचा मी आजही आदर करतो, त्यांच्या विरोधात बोलणार नाही. ही निवडणूक मोदींची आहे. अनेक लोक मोदींचे हात बळकट करण्यासाठी आमच्यासोबत येत आहेत. निश्चितच माळशिरसमधून गोड बातमी येईल आणि उत्तम जानकर भाजपसोबत जातील. माळशिरसमधून माढ्याच्या उमेदवाराला मोठी लीड मिळेल असं Ram Satpute यांनी माध्यमांना सांगितलंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मोहिते पाटील आणि Ram Satpute यांच्या सुरू असलेल्या वादाचा सोलापूर आणि madha मतदारसंघावर किती परिणाम दिसून येईल? मोहिते पाटलांचा विरोध Ram Satpute यांना सोलापुरात किती जड जाईल? खरंच सोलापूरकर Ram Satpute यांचं पार्सल बीडला माघारी पाठवतील की मोदींची जादू Ram Satpute यांच्या पथ्यावर पडेल? कोण होईल सोलापूरचा पुढचा खासदार, प्रणिती शिंदे की Ram Satpute? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.